नांदेडमध्ये आठ शाळांची शैक्षणिक मान्यता रद्द, शिक्षण विभागाची मोठी कारवाई. नांदेड शहरातील ऑक्सफर्ड इंग्लिश स्कूलसह इतर आठ शाळांच्या विरोधात प्राप्त होत असलेल्या तक्रारींची दखल घेऊन शिक्षणाधिकारी यांनी शिक्षण उपसंचालक यांनी दिलेल्या चौकशी अहवालाप्रमाणे कारवाई करून सदर शाळांची मान्यता रद्द करण्याची मागणी अनेक पालकांनी केली होती. शहरातील नामांकित शाळांच्या विरोधात पालकांच्या तक्रारींची दखल घेऊन शिक्षण विभागाने ही कारवाई केली आहे. शिक्षण विभागाचे उपशिक्षणाधिकारी माधव सलगर, दिलीप बनसोडे, शालेय पोषण आहारचे लेखा अधिकारी DS Burkule, लेखा अधिकारी PS Bhandare, शाओपाचे अधीक्षक AV Ganjewar यांचे चौकशी समितीने ऑक्सफर्ड इंग्लिश मीडियम स्कूलसह इंदिरा इंटरनॅशनल स्कूल विष्णुपुरी, केम्ब्रिज माध्यमिक विद्यालय नांदेड, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल नांदेड, जनमाता Vidyavihar, Nagarjuna public school, Nalanda English medium school, Shantiniketan public school CIDCO या आठ शाळांची मान्यता रद्द करून त्यांच्या विरोधात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचे अहवालात सादर झाले. सदर याबाबत चौकशी समितीने दिलेल्या अहवालाप्रमाणे या शाळांची चौकशी केली असता शाळेचे सर्व आर्थिक व्यवहार हे मुख्याध्यापकांच्या नावाने होणे आवश्यक होते, परंतु हे व्यवहार संस्थेच्या नावाने संस्थेच्या बँक खात्यात चालू होते. या आर्थिक गैरव्यवहारांसह शाळेत अनेक मोठ्या गंभीर अनियमितता आढळून आल्या. त्यामुळे सदर शाळांची शालेय फीस नियंत्रण अधिनियमाचे उल्लंघन केल्याप्रकरणी उपसंचालकांचे अहवाल सादर करून नियमाप्रमाणे कारवाई करण्यासाठी अहवाल दिला आहे. या आठ शाळांमध्ये झालेल्या आर्थिक गैरव्यवहार प्रकरणी चौकशी समितीच्या अहवालाप्रमाणे कायदेशीर कारवाई करून सदर शाळांची मान्यता रद्द करण्यात आली आहे. त्यामुळं पालकांमध्ये एक विश्वास आणि आनंद.